Pooja रेसिपीमध्ये तुमच्या मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला मस्तपैकी बोंबलाची सुकी भाजी रेसिपी दाखवणार आहे. त्याच्याबरोबर मस्तपैकी ज्वारीची भाकर एक नंबर. चला मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. नमस्कार, पूजा रेसिपीमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला मस्तपैकी बोंबलाची मस्त सुकी भाजी रेसिपी दाखवणार आहे. झटपट लवकर होणारी कमी साहित्यामध्ये. चला मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. ह्या बघा, इथं मस्तपैकी बोंबील घेतलेत, मस्त असे काप करून घेतलेत. मी आता एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. फोडणीसाठी बघा मी इथं 4 ते 5 हिरव्या मिरच्या, टमाटे 2 बारीक करून चॉप करून घेतलेत मोठे. इथं 4 ते 5 कांदे करून बारीक करून घेतलेले. इथे मसाला बघा, मीठ घेतलं आहे, हळद, लाल तिखट, काश्मीरी मिरची पावडर आणि मालवणी मसाला आणि कोकम घेतलेले. सर्वात पहिले आपल्याला बोंबील तेलामध्ये छान असे भाजून घ्यायचे, जेणेकरून मस्तपैकी आपल्याला तेलामध्ये काढून घ्यायचे. आता मी कढई ठेवली, कढईमध्ये तेल टाकून घेतलेले, ते बोंबील त्यात टाकून घ्यायचे. त्याच्याबरोबर तुम्हाला मी ज्वारीची भाकर पण दाखवणार आहे. बोंबलाची मस्तपैकी छान अशी सुकी भाजी होते, मस्त छान झटपट लवकर. हे छान असे तेलामध्ये छान असे भाजून घ्यायचे. आता बोंबील छान आपल्या तेलामध्ये मस्त भाजलेले आहेत. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया आपण, जेणेकरून मस्तपैकी बोंबील आणि तेल बाजूला करून घेऊया. त्याच्यामध्ये आपल्याला कांदा परतून घ्यायचा. हे बघा, आता मस्तपैकी आता मी बोंबील काढून घेतले. त्याच्यामध्ये आता आपल्या मिरच्या टाकून घ्यायच्या तडतडीसारख्या तेलामध्ये. आता याच्यामध्ये कांदा टाकून घ्यायचा. कांदा चांगला असा परतून घ्यायचा आपल्याला, तेलामध्ये थोडा नरम करून घ्यायचा. मग त्याच्यामध्ये आपल्याला टमाटा टाकून घ्यायचा, जेणेकरून कांदा आणि टमाटा मस्त तेलामध्ये आपल्याला भाजून घ्यायचा. कांदा आपला छान असा नरम झालेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला टमाटा टाकून घ्यायचा. कांदा आणि टमाटा मस्तपैकी आपल्याला नरम करून घ्यायचा, जेणेकरून मस्तपैकी तेलामध्ये आणि जे हे मी मसाले घेतलेले ते टाकून घ्यायचे त्याच्यामध्ये. आता संपूर्ण एकजीव करून घ्यायचा. हे सगळं आपल्याला एकजीव करून घ्यायचा. कांदा, टमाटा, मसाला म्हणजे जेवढे मसाले टाकून घेतले तेवढे. आता याच्यावरती आपल्याला झाकण ठेवून द्यायचं, जेणेकरून पूर्ण आपला मसाला याच्यामध्ये नरम होऊन जाईल.
एका साईडला आपण मस्तपैकी कांदा छान, टमाटा मस्तपैकी मसाले छान अशा याच्यामध्ये वापरून घ्यायचे, जेणेकरून याच्यात झाकण ठेवून घ्यायचे. झाकण ठेवून द्यायचे 5 ते 10 मिनटं. हे बघा, आता मस्तपैकी बारीक गॅसवरती आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे. आता एका साईडला मी तवा ठेवलेला आहे. आता आपण याच्यामध्ये भाकर थापून घ्यायची. मस्तपैकी बोंबलाच्या भाजीबरोबर छान ज्वारीची भाकर छान लागते. चला मी तुम्हाला भाकरची पण एक दाखवणार आहे. आता एका साईडला मी मस्त ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. आता ज्वारीच्या पीठामध्ये त्याच्यामध्ये आपल्याला 3 किंवा 4 भाकरी होणार आहेत. एका एका थाळ्यामध्ये आपण पीठ घेऊया मळायला. आता थाळ्यामध्ये मी पीठ घेतलेलं आहे. मस्त त्याच्यामध्ये पाणी टाकून छान आता पीठ मस्तपैकी आता असं मळून घेते, कारण की एका साईडला मी तवा पण ठेवला आणि एका साईडला मस्तपैकी बोंबलाच्या भाजीचा मस्त एका साईडला मसाला तयार होतोय. कांदा टमाटा मस्तपैकी एकजीव होतोय. असंपैकी मस्तपैकी आता चांगलं पीठ ह्याच्यामध्ये मॅश असं करून घ्यायचं, चांगलं चोळून मस्तपैकी असं चांगलं. मस्त आपला छान असा हुंडा मळून झालेला आहे. मस्तपैकी छान असा मी हुंडा केलेला आहे. त्याच्यात आपल्याला बारीक बारीक अशा 3 भाकरी करून घ्यायच्या. आता आपल्याला छान आपला तवा पण मस्त तापलेला आहे कडक. आता आपल्याला भाकर थापून घ्यायची. तर बघा आता मस्तपैकी आता आपल्याला अशी भाकर थापून घ्यायची. मस्त आपली भाकर झालेली आहे. आता आपल्याला तव्यावरती टाकून घ्यायची, कारण की तवा पण खूप छान गरम झालेला आहे कडकडीसारखा. आता याच्यामध्ये आपल्याला भाकर टाकून घ्यायची. हे बघा आता आपण भाकर टाकून घेतलेली आहे. आता याच्यावरती आपल्याला पाणी लावून घ्यायचं. अशी भाकर आता आपल्याला तेल पाणी लावून घेतल्याच्या नंतर मस्तपैकी एक साईड चांगली शेकून घ्यायची आपल्याला. एक साईड चांगली शेकून घ्यायची, जेणेकरून मस्तपैकी आपली भाकर एक साईड मसाला बघूया आपण. आपला मस्तपैकी कांदा टमाटा छान असा मसाला झालेला आहे. पूर्ण आता आपल्याला परत एकजीव करून छान आता थोडासा फास्ट गॅस ठेवायचा. मस्तपैकी आपला मसाला आपला टमाटा पूर्ण मॅश झालेला आहे. एका साईडला मस्त आपली भाकर शेकलेली आहे. एक साईड छान शेकलेली आहे. आता एक साईड मस्तपैकी आपल्याला शेकून घ्यायची आहे. आणि इकडे पण मस्त आपला मसाला छान झालेला आहे. अजून थोडंसं आपल्याला न झाकण ठेवता आपल्याला मस्तपैकी कांद्याचा पूर्ण जीव एक झालेला आहे. 5 मिनिटामध्ये आपल्याला ह्याच्यामध्ये बोंबील थोडेसे व मस्तपैकी मी तेलाचा सगळा वास सगळा काढून टाकलेला आहे. आता आपल्याला बोंबील असेच टाकून घ्यायचे. बघा, मी आता 5 गॅसवरती मस्त न झाकण ठेवता मध्ये काढून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला बोंबील जे मी भाजून घेतले तेलामध्ये ते आता टाकून घ्यायचे याच्यामध्ये. त्यामध्ये कोकम घेतलेले, कोकम पण टाकून घेतलेले. पूर्ण त्याचा आता आपल्याला परत एक मसाल्याचा पण एक जीव करून घ्यायचा आहे 5 मिनटं. थोडंसं याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं, जेणेकरून थोडंसं आपल्याला ते न झाकण ठेवता आपल्याला बारीक गॅसवरती ठेवून द्यायचं. एका साईडला मस्तपैकी बोंबील छान मसाल्यामध्ये मोरून जाईल. तर एका साईडला मस्त याला बारीक गॅसवरती ठेवून द्यायचं. एका साईडला मस्त आपली भाकर शेकलेली आहे. एक साईड मस्त झालेली आहे, बघा तुम्ही बघू शकता. भाकर पण आपली छान शेकलेली आहे. आता आपली भाकर झालेली आहे. एका साईडला आपली चटणी पण छान अशी झालेली आहे, मस्तपैकी सुकी भाजी बोंबलाची. बघा छान मस्तपैकी छान आपली बोंबलाची मस्तपैकी सुकी भाजी रेसिपी झालेली आहे. मस्त ज्वारीची भाकर छान झालेली आहे, सॉफ्ट झालेली आहे एकदम. मी याच्यामध्ये इंद्रायणीचा भात आणि मस्तपैकी सॅलडमध्ये मस्तपैकी काकडी आणि हे घेतलेले कांदा. सर्वातपैकी छानपैकी रेसिपी तुम्ही पण बनवा आणि माझी रेसिपी कशी वाटली ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ तुम्ही बघितला म्हणून तुमच्या मनापासून आभार मानते. Thank you.